ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आलो इथं, पाणी येऊन झालंय, दहा पंधरा दिवस झालं पित आहेत. घरून वगैरे सांगून पण घेतलं नाही. ते ड्रेनेज लाईन मधनं पिण्याची पाईपलाईन आहेत म्हणे करून. हो, कारवाई करा. आणि आता हे आता यांचे आणखीन काही दहा पंधरा मुलांची तब्येत इथं आजारी आहे. इथं तातडीने ट्रीटमेंट चेकअप घेतलं पाहिजे, झालं पाहिजे हे करून. आणि कोणालाही इथं म्हणजे आता हे पाणी प्यायला देऊ नका, पर्यायी टँकरची व्यवस्था झाली पाहिजे आणि लाईनचं पण काम त्वरित घ्यायला सांगा साहेब हे करून. हो, शाळेतलं काही कारण वाटत नाही, ते योगायोगाने एका शाळेतले विद्यार्थी आहेत, पण ह्या गल्लीतल्या सगळ्यांनाच ती स्थिती आहे. हा, हो, नाही सर, पाणी आता त्यांनी दाखवत येत ना. हो, हा हा नाही, ते आठवी नववीचे विद्यार्थी आहेत ना सर मोठे, ते म्हणतात तशी काही स्थिती नाही, पाणी स्वच्छ. हा, नाही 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 म्हणतात.
एक डॉक्टर कोर्स आहे, दहावी परीक्षा दिली.
हा, हे सगळे एका एका झोपडपट्टीतले एका गल्लीतलेच आहेत सर ते करून.
చేద్దాం, ఎవరైనా ఒకరు మాట్లాడతారు.
हो हो हो, ठीक ठीक, लगेच लगेच
అందరూ అందరూ ఎగబడి తెచ్చేవాళ్ళు చేస్తారని మాట్లాడాలి.
पाठवतो लगेच, ऑलरेडी सांगितलं सर.
आता ट्रीटमेंट करायला सांगितलं. मेडिकल टीम येणार आहे पूर्ण हे करून, आहेत सगळे संपर्कात नंबर आहे ते सगळे हे करून.
डॉक्टर माने मॅडम येतात ना, त्यांना सांग. तुमचं नाव काय? शंकर मेटे. सांग.
आम्ही आलो आहे, पवार साहेब पण आहेत. ते सगळ्या गल्लीत पूर्ण दूषित पाणी आहे. ते सगळ्या लाईन तपासून ते चेंबरमध्ये काय पाईपलाईन गेले वगैरे ते सगळं पहिला चेकअप करून बदलून घ्या. आणि आठ दहा दिवस झाले पण कंटिन्यू दूषित पाणी येत आहे म्हणजे सगळे घरात दाखवले लोकांनी हे करून. हा, आणि पुन्हा फ्रेश पाण्याचं सप्लाय पण द्या त्यांना साहेब. चार जण, दोन जण हे झाले, दोन जण क्रिटिकल आहेत. म्हणजे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत एकत्र शिकतात. त्यामुळे नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिन्या किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस त्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतर इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं. आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे.
परंतु आत्ता जी मुली मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर त्याचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली, जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावरती उपचार करून घेतलं पाहिजेत.
दादा कॅमेरा लुक.
ह्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत. आणि एका मुलाचं मुलीचं पोस्टमॉर्टम आता सध्या चालू आहे, त्याचाही रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल. आता काहींचं म्हणणं आहे की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, तर हे कशामुळे झाल्या होत्या हे निदान झाल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु जे आज डोळ्यासमोर घाण पाणी वगैरे आलेलं दिसतंय याही गोष्टी चुकीचं आहे. त्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील सूचना केलेल्या आहेत. आयुक्तांनी तात्काळ ते काम हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभागाला देतो असं सांगितलेलं आहे.
खरं तर यामध्ये.
सोलापूर महानगरपालिकेच्या अनेक भागात अशी परिस्थिती आहे की ड्रेनेजच्या चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. ती त्यावेळी जरी पाईपलाईन नवीन असताना जर काय अडचण नसली, परंतु कालांतराने पाण्याच्या प्रवाहामुळे ती ज्या लाईन जीर्ण होती त्याला एखादं होल वगैरे पडलं तर हे मिश्रण होण्याचा प्रकार घडू शकतो. आणि कदाचित जर तसा प्रकार आज घडला असेल तर आम्ही आत्ता आयुक्तांना तशा सूचना प्रशासनाला देऊयात की फक्त याच भागात नाही, सोलापूर शहरात ज्या ज्या ठिकाणी कुठल्या चेंबरमधनं जर काय पिण्याची पाईपलाईन पास असतील तर ते बदलून घेण्याच्या सूचना देऊयात, जेणेकरून इथून पुढे असा प्रकार घडणार नाही. प्रत्येकाचा प्राण महत्वाचा आहे.